येथे बसलेल्या सर्वांना माझा नमस्कार. मी अमोघ नरेश बेर्डे, वय वर्ष नऊ, शाळा बालमोहन विद्या मंदिर. तर आता माझा विषय आहे माझा प्रिय मित्र. अहो तसे तर माझे खूप प्रिय मित्र, पण त्यातले मित्र आणि प्रिय मित्र यातलाच फरक मला कळत नव्हता. मी माझ्या बाबांना विचारले की बाबा, मित्र आणि प्रिय मित्र यातला फरकच काय? तर त्यांनी सोप्या भाषेत सांगितलं की देव ज्यांना रक्ताच्या नात्यात जोडायचं विसरतो त्यांना तो मित्र बनवून पाठवतो. ते आपल्यासोबत सुखात दुखात संकटात वर्षानुवर्षे आपल्यासोबत असतात, ते म्हणजे आपले प्रिय मित्र. तर मीही विचार करू लागलो की असे माझे कोण प्रिय मित्र आहेत? तर एक आहे दुर् आणि दुसरी आराध्या. आम्ही नर्सरी त्यात तर तिसरी पर्यंत एकसाथ आहोत. आमच्या गमती जमती म्हणजे एक एकसाथ असं बोलत बसतो. अजून ह्याच्याबद्दल काय सांगू, तर आम्ही एकसाथ डबा खातो, हे तर सर्वच करतात. तर तुम्हाला माहितीये काय, ते हास्य जत्रेतले समित चौगुले बोलतात ना, रसिको क्या होता है प्रिय मित्र, कोई मेरे कान में आके सांगेंगो क्या होता है प्रिय मित्र? जो हमरे को तुमरे के सोबत डबा खाता है, जो हमरे का पेंसिल ढापता है? नहीं रसिको हो, वो होता है प्रिय मित्र जो हमको नेहमी योग्य वाट दिखाता है. तर असा माझा कोण प्रिय मित्र असेल की ज्याच्याकडून मला काही ना काही शिकायला मिळते? हो, तर ते आहेत माझे बाबा. हो, माझे बाबा माझेच प्रिय मित्र आहेत. आता हे भाषण अजून पुढे पाच मिनिटं चालवायचं, तर त्यामध्ये काहीतरी किस्से नाही तर गमती जमती सांगाव्याच लागतील ना. तर माझ्या एवढ्या लहान मुलाकडे कसे असतील किस्से, कशा असतील गमती जमती? तर माझ्या बाबांचा स्वभाव थोडा विनोदी, सरळ बोलतील, पण ते कसले माझे बाबा. हा गुण त्यांना त्यांच्या आईकडून म्हणजे माझ्या आजीकडून मिळाला असेल. सत्तरी पार केलेली माझी आजी नातवांना उठवताना, बाळा उठ, उठ, सकाळ झाली, दात घास, अंघोळ कर, न्याहारी कर. पण माझी आजी ह्यावर उलट, अरे पांड्या, माझ्या बाबांची लहानपणीची मांजर, अरे पांड्या लवकर उठ, जरा दातांना पॉलिश कर आणि जरा अंगाला पाणी लाव आणि मग दुपारी ये गिळायला आणि सांग काय बनवू जेवायला. हा, आणि जर पाणी खूप गरम असलं ना तर माझ्या माझी आजी त्यांना काय बोलायची माझ्या बाबांना, अरे पाणी खूप गरम आहे ना, तर जरा हाड शेकवून घे. माझे बाबा माझ्या मित्रांचा उल्लेख असा करायचे, माझा सख्खा मित्र. मला हे कळत नव्हतं की सख्खे भाऊ असतात, पण आता हे काय नवीन सख्खे मित्र.
मग बाबांनी सांगितले की जेव्हा तू मोठं होशील ना तेव्हा तुला कळेल सख्खे मित्र म्हणजे काय. हल्लीच आम्ही पुण आम्हाला पुण्याला जायचा म्हणजे माझ्या पप्पांच्या मित्रांकडे जायचा योग आला, संदीप काकांकडे. तर मी रविवारी रविवारी दादरला गेलो सकाळी आणि तिथून बस पकडून पुण्याला गेलो. एक साडेनऊ साडेनऊ साडेनऊला आम्ही चांदणी चौकात पोहोचलो. तिथे काका काकी गाडी घेऊन हजर होते. आम्ही गाडीत बसलो आणि मग गेलो पुण्याला. एका जागेत पप्पा माझ्या बाबांना त्यांना त्यांचे मित्र भेटले. नाव काय? नामदेव काका. ते पण एक नट म्हणजे नाटकात टीव्ही सिरियल मध्ये काम करायचे. तर तिथे आमच्या दोघांची गट्टी झाली. मग आम्ही दगडूशेठ हलवाई, एकमुखी दत्त, शंकर महाराजांचं मठ एवढं फिरून आम्ही मग काकांच्या गावी पोहोचलो. तिथे हडशी तलाव, त्रिकोणागड, तिथेच त्यांचं फार्म होतं. तिथे आम्ही गेलो. गेल्या गेल्या मी पतंग उडवली. नंतर रात्री आम्ही कॅरम खेळलो. मग जेवायला तिथे चिकन होतं, मग त्याच्यावर मी ताव मारला. मग सकाळी उठल्यावर आम्ही न्याहारी केली आणि मग तिथून निघालो. मग तिथे आम्हाला विचार आला की आपण काकांच्या मम्मीकडे जायचं का? तर आम्ही गेलो तिथे. तिथून त्यांना भेट देऊन आम्ही मग मुंबईला निघालो. ह्यातनं मला कळालं की माझ्या काकांनी माझ्या बाबांचा एक पण एक पण रुपया खर्च करायला दिला नाही. ते म्हणाले, अरे तू आमच्या इथे पाहुणा आलायस. ह्यातून मला कळालं की काकांचं आणि माझ्या बाबांचं प्रेम. आणि अजून एक कळालं की सख्खा मित्र म्हणजे काय. नमस्ते.